नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या प्रकारच्या स्कीमबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे माहिती आहे की म्युच्युअल फंडामध्ये large cap, mid cap, small cap, flexi cap असे अनेक प्रकार आहेत. त्या प्रत्येक प्रकाराच्या काही ज्या बंधनं आहेत त्यामध्ये त्या त्या अनुषंगाने येणारी वोलॅटिलिटी येते. आपण आज असेट अलोकेटर या प्रकाराबद्दल बोलणार आहोत, ज्याच्यामध्ये इक्विटी, डेट आणि कमोडिटीज अशा तिन्ही गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये मिळतात. की त्याचा फायदा आपल्याला समजा सोन्याचा भाव वाढला तर कमोडिटी असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला तो रिफ्लेक्ट व्हायचा. दुसरा अस्पेक्ट आहे इक्विटीचा. तर इक्विटी जेव्हा नॉर्मली वाढतं त्याच वेळेला सोन्याचा भाव कमी होतो, पण त्याबरोबर इंटरेस्ट रेटचा एक ऑप्शन असतो. तर या सगळ्या गोष्टी या फंड मॅनेजरच्या माध्यमातून आपल्याला बेनिफिशियल करून घेता येतात. फंड मॅनेजरची टीम जी असते ती अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला रिटर्न्स मिळण्यासाठी याचं अलोकेशन करत असते. म्हणजे इक्विटीमधनं डेटमध्ये कधी जायचं आहे, डेटमधनं गोल्डमध्ये कधी जायचं आहे, गोल्डमधनं सिल्वरमध्ये कधी जायचं आहे, अशा सगळ्या प्रकारच्या डिसिजन्स ते घेऊन त्याचं कुठल्याही टॅक्सचं बर्डन इन्व्हेस्टरवर न येता अतिशय सुंदर प्रकारे हे मॅनेज केलं जात आहे. जे लोक फिक्स डिपॉझिट ठेवतात त्या फिक्स डिपॉझिटमध्ये एक फिक्स रेट 7-8 टक्क्याचा असतो चांगल्या बँकांमध्ये. त्याच्याऐवजी आपण इथे 12-13 टक्क्यापर्यंतचे रिटर्न्स गेले 10-12 वर्षात जनरेट करत आहोत ॲन्युअली आणि अतिशय प्रोफेशनली हे सगळं मॅनेज केलं जातं. कारण 2002 सालापासून ही ICICI Prudential mutual फंडाची असेट अलोकेटर ही स्कीम चालू आहे आणि त्याने 13-14 टक्क्याचे रिटर्न्स आत्तापर्यंत त्यांनी छान जनरेट केलेले आहे. तर बँक फिक्स डिपॉझिटपेक्षा चांगलं, सेफ आणि चांगले रिटर्न्स अशा सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये मिळतात. तर प्रत्येकाने वेगवेगळ्या फोलिओमध्ये जसं जनरेट करणं गरजेचं आहे की लार्ज कॅप असलं पाहिजे, मिड कॅप असलं पाहिजे, फ्लेक्झी कॅप असलं पाहिजे. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये असेट अलोकेटर फंड हे पण असले पाहिजेत. याचा फायदा हा आपल्याला स्टेबल इन्कमसाठी होऊ शकतो. मार्केट कसंही वर खाली झालं तरीसुद्धा त्यातनं आपल्याला हा रिटर्न जनरेट होणारच आहे याची खात्री असते. तर नक्कीच आपण चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट करताना ICICI Prudential asset allocator फंडाची स्कीम लक्षात ठेवू आणि त्याला आपल्या पोर्टफोलिओचा भाग बनवू. धन्यवाद.